शांतता राखा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी शहात्तरव्या सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त यात्रेनिमित्त बैलगाड्यांच्या जंगी शर्यतीसाठी जे हिंदकेसरी मैदान आयोजित केलं होतं, त्या मैदानासाठी आमची यात्रा कमिटी गेले पंधरा दिवस मीडियाच्या रूपानं अशी असताना अथवा ग्राउंडच्या रूपानं रात्रंदिवस या ठिकाणी झटत होती. आणि त्याचबरोबर ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं जे महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक आणि मालक आहेत त्यांनी जे आम्हाला मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व गाडी गाडी चालक आणि मालक यांचं आभार मानतो. आणि इथून पुढचे असंच मैदान आपण शांतता आणि सुव्यवस्थित पाडावं असं मी विनंती करतो. सत सद्गुरू सेवागिरी महाराज की सद्गुरू सेवागिरी
जगद्वंद्य जगद्गुरु श्री सेवागिरी महाराज की जगद्वंद्य जगद्गुरु सद्गुरु श्री सेवागिरी महाराज की.
जय.
या ठिकाणी आता शांत राहा, सगळे शांतता राखा. प्रथमतः या ठिकाणी उपस्थित गाडी मालक, चालक, सर्व रसिक प्रेक्षक असतील, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, परराज्यातून या ठिकाणी शौकीन या ठिकाणी मैदानासाठी आवर्जून उपस्थित झाले, त्याबद्दल या ठिकाणी सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे या ठिकाणी चेअरमन रणधीर शेठ जाधव यांनी या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहेत. त्याचप्रमाणे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, डॉक्टर सुरेश जाधव, संतोष वाघ, बाळासाहेब जाधव, सर्वच मान्यवर, सर्व विश्वस्त या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि पंचांच्या निर्णयानुसार आज या ठिकाणी फायनलचा निकाल थोडा या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर अशा मैदानाचा महाराष्ट्रात पहिलं असं मैदान आहे ज्या मैदानाची ऑफलाईन नोंद या ठिकाणी कुठलीही घेतली नाही. मैदाना दिवशी काल सकाळी संध्याकाळी सहा वाजता नोंद बंद केली. बरोबर एक हजार गाडी या ठिकाणी मैदानात नोंद ऑनलाईन झाली आणि त्याचे शंभर गट या ठिकाणी दहाने काढले, दहा सेमी झाले आणि एक फायनल. बरोबर सव्वा चार वाजता शंभर गट पळून या ठिकाणी पार पडले होते. परंतु थोडेसे या ठिकाणी चिट्ट्या काढायला उशीर झाला सेमीला, त्यामुळे वेळ झाला आणि ही वेळ या ठिकाणी फायनल आली. परंतु तरी या ठिकाणी डोळ्याच्या उजेडात दिसेल असं या ठिकाणी फायनल झालं. आजच्या मैदानासाठी फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित करतोय. आज एकूण गाड्या फायनलसाठी अकरा पळाल्या, अकरा पळाल्या पंचांच्या निर्णयानुसार. त्यापैकी दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, दोन गाड्या बाद झाल्या. त्या दोन गाड्यामध्ये तास क्रमांक एक मधून पळाली गाडी निसर्ग गार्डन कात्रज आणि तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी सेवागिरी प्रसन्न कैवल्य शंकर घाडगे पुसेगाव या दोन गाड्यांना या ठिकाणी बोललेल्या आहेत. त्यांना दहावा आणि अकरावा क्रमांक या ठिकाणी घोषित केलेला आहे.
दोन्ही गाडी मालकांची नावं लक्षात घ्या. निसर्ग गार्डन कात्रजकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. श्रावणी दत्ता शिंदे पाटकरकरांचा पतंग आणि त्याच्यासोबत पळाला विजय मदने फलटण आणि आप्पा काळेबाग माळशिरसकरांचा सरदार. ही एक नंबर तासावनं गाडी पळाली आणि सहा नंबर तासावनं पळाली सेवागिरी महाराज प्रसन्न कैवल्य घाडगे पुसेगाव पुसेगावकरांचा झगा आणि रमेश अप्पा बावडे सोनाई गार्डन यांचा पालखीचा मान असलेला सागर. सागर आणि जगा ही गाडी दहा आणि अकरा या नंबरसाठी पात्र झाली.
हिंद केसरी भव्य आणि दिव्य मैदानाचा फायनलचा नऊ नंबरचा मानकरी, नऊ नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळेल गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न चरेगाव या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सोनाली एंटरप्राइजेस सरपंच महेश माने चरेगावकरांचा स्वामी आणि त्याच्याबरोबर पळाला आयुषा एनडी शेठ पाटील नेवरीकरांची रायफल. स्वामी आणि रायफल आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा आठव्या क्रमांकाचा मानकरी, आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी मोर्या प्रसन्न मोरगाव या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. मोर्या प्रसन्न मोरगाव आणि नाशिककरांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला धीरज शेठ भांडवलकर सासवडकरांचा बादल. हरण्या आणि बादल आजच्या हिंद केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
हिंद केसरी मैदानाचा सात नंबरचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक अकरा मधून पळाली गाडी सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला पहलवान सचिन शेठ चव्हाण वाईकरांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे यांचा बावीस अकरा पिस्टन. रायफल आणि पिस्टन आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा सहाव्या क्रमांकाचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगावकरांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला दीपक शेठ निगडे नेरकरांचा फाकड्या. शंभू आणि फाकड्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या. सुंदर अशा मैदानाचा पाच नंबरचा मानकरी हिंद केसरी पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव आणि बाबूशेठ जाधव पुसेगावकरांचा पक्षा आणि त्याच्याबरोबर पळाला महाकाल ग्रुप मुळशीकरांचा सेकंद किंग मथुर. मथुर आणि पक्षा आजच्या हिंद केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य पुसेगावकरांचा हिंद केसरी मैदान. या हिंद केसरी मैदानाच्या चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागर राजे गाडगे मुरुम या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न तनिष्का सागर राजगे सागरराजे गाडगे मुरुम आणि ओंकार शिंगटे मुरुमकरांचा कबाली आणि त्याच्याबरोबर पळाला मोरदरी काळूबाई प्रसन्न रोहन बापू चोरगे मोरदरीकरांचा हरण्या. सुंदर अशी गाडी कबाली आणि हरण्याची गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
तीन गाड्यामध्ये लढत झाली या ठिकाणी हिंद केसरीसाठी तीन गाड्यामध्ये लढत झाली. तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी आजच्या मैदानाचा आजच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम या गाडीचा आजच्या मैदानात तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आदत पळाला आणि या महाराष्ट्रातली सर्वात विक्रमी खरेदी स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे आणि साखरे उद्योग समूह मुरुमकरांचा आदत किंग सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वरचेवले, अर्णव साळुंके सुसगावकरांचा बकासूर. बकासूर आणि सुंदर आजच्या या हिंद केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि महाराष्ट्रानं पाहिलं महाराष्ट्रानं पाहिला पुसेगावचा हिंद केसरीचा फायनल आणि फायनल मध्ये खऱ्या अर्थानं दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. पंचांनी पुन्हा पुन्हा शूटिंग बघितलं आणि या ठिकाणी निकाल घोषित होतोय. आजच्या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दहा मधून पळाली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल विजय अण्णा जाधव पुसेगाव आणि मामा बाचे जुगलबंदी पुसेगाव शिवथरकरांचा नांद्या आणि त्याच्याबरोबर पळाला जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश सेठ गावंड उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरूर यांचा सुंदर. नांद्या आणि सुंदर दोन हजार चोवीस हिंद केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि भव्य आणि दिव्य हिंद केसरी मैदानाचा खऱ्या अर्थाचा मानकरी हिंद केसरीचा मानकरी तास क्रमांक नऊ मधून पळाली गाडी साहिल प्रतिष्ठान डॉर्लीगाव कल्याण या गाडीचा आजच्या मैदानामधील प्रथम क्रमांकाचा मानकरी.
पुसेगाव हिंद केसरी दोन हजार चोवीस चा मानकरी साहिल प्रतिष्ठान आणि हेमंत फुलोरे द्वारलीकरांचा महान भारत केसरी हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला बाबूशेठ माने घरणिके आणि एमजे ज्वेलर्स यांचा राजा. आजच्या मैदानातील ओरिजिनल हिंद केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
पुन्हा एकदा उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं चाल.